अहिल्यानगरच्या अकोले शहरात आदिवासी दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस आणि आदिवासी बांधव तसेच आमदार किरण लहामटे यांच्या समर्थकामध्ये लोटालोटीचा व्हिडिओ समोर आला आहे. यामुळे आदिवासी दिनालाच गालबोट लागले. काल शनिवारी आदिवासी दिनानिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अकोले येथे आले होते. त्यांची भव्य रॅली देखील संपन्न झाली. रॅलीनंतर त्यांची सभा पार पडली. या सभेत भाषण करत असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटे यांच्या कार्यक्रमातील डीजेचा आवाज पोहोचत होता. त्या आवाजावरून खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते की आपलाच भाऊ आहे, असं विचारत आपलं भाषण त्यांनी पुढं सुरू ठेवलं होतं.
आपली परंपरा आणि आपला अभिमान, आपलाच भाऊ आहे.
सभा संपल्यानंतर शिंदे यांच्या परतीसाठी पोलिसांनी मार्ग मोकळा करताना जमलेल्या आदिवासी बांधव आणि डॉक्टर किरण लहामटे यांच्या समर्थकामध्ये लोटालोटी झाल्याचा प्रकार समोर आला. त्या प्रकारावर आमदार किरण लहामटे यांनी म्हटले की झालेला प्रकार हा निषेधार्ह आहे. पोलिसांनी आलेल्या कार्यकर्त्यांना, आलेल्या आदिवासींना लोटण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी केलेल्या आतताईचा आम्ही निषेधच करतोय. आणि खरं तर जागतिक आदिवासी दिन हा आदिवासींचा सन्मानाचा दिवस आहे, परंतु झालेला प्रकार अनुचित असल्याचं म्हणत सरकारने आदिवासी यांच्याकडे सहानुभूती म्हणून नाही तर आदिवासींचा अधिकार म्हणून पाहिलं पाहिजे, असं आमदार किरण लहामटे यांनी म्हटलंय.
अकोले तालुक्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिन संपन्न होतो आणि त्या दिवशी पूर्ण तालुक्यातून, तालुक्याच्या बाहेरून खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय येतो. जवळजवळ 15-20 हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोक तिथं मिरवणुकांसाठी, आदिवासी बांधवांच्या संस्कृतीचं जे काही कार्यक्रम होतात ते पाहण्यासाठी येतात. आणि शिवसेनेनं उपमुख्यमंत्री महोदयांचा तिथं शेतकरी मेळावा त्या दिवशी ठेवला होता, त्यांचं आयोजन होतं. पण तो मेळावा संपल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांना परत हेलिपॅडकडे जाण्यासाठी पोलिसांना रस्ता करायचा होता आणि म्हणून घाई गर्दीत आता सभा संपत आली आहे म्हणून त्यांनी कार्यकर्त्यांना किंवा त्या आलेल्या मायबाप जनतेला लोटण्याचा प्रयत्न केला.
खरं तर त्यांनी जो त्यांना रस्ता करून पाहिजे होता तो नंतर मी 15 मिनिटाच्या आतमध्ये त्यांना सगळा रस्ता मोकळा करून आम्ही दिलाय. तर ते मला सांगितलं असतं तर त्या निमित्तानं मी सगळ्या कार्यकर्त्यांना, नागरिकांना, आमच्या आदिवासी बांधवांना आव्हान केलं असतं, त्यांनी रस्ता द्या. नंतर मी स्वतः सांगितलं की सगळ्या पोलिसांनी किंवा तुमची जी पोलीस फोर्स आहे त्यांनी बाजूला व्हा, आम्ही रस्ता करून देतो, आणि रस्ता करून दिला. पण त्यांनी जो आताताईपणा केला, ढकलण्याचा, कार्यकर्त्यांना ढकलण्याचा, त्याचा आम्ही निषेधच करतो. आणि खरं तर जागतिक आदिवासी दिन हा आदिवासीच्या सन्मानाचा दिवस आहे. त्या दिवशीच नाही, आम्ही ह्या देशाचे मूळ मालक आहे. आम्ही जल जंगल जमीन हा आमचा अधिकार आहे. म्हणून आदिवासींच्या बाबतीत सरकारनं सहानुभूती नाही, त्यांचा अधिकार म्हणून पाहिलं पाहिजे. बाबासाहेबांनी दिलेला अधिकार या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांनी त्यांच्या सहकार्याने केलेला पहिला उठाव, याची सगळी दखल सरकारनं घेतली पाहिजे. झालेला प्रकार जो आहे तो अनुचित आहे, याबद्दल दुमत नाही.